गेली का पुतना? पुतना काय अंगणवाडीच्या घोगऱ्या आणा गेली का शाळेत? अय पुतना काय कोणची डायरेक्ट कोणाला मारायला निघाली? अहो, किरकोळ कामं करायचीच नाही. बी ए होईल मग एम ए होईल, नोकरी लागल, मी आला तू काय रिटायर झाले, परमनंट नाही झाले, तू का एडवण करतो? एम एन फिमे खातं कोण कोण खातं? साडेसहा लाख डी एड शिल्लक आहेत सध्या, साडेनऊ लाख एम ए बी एड शिल्लक आहेत. पुढे जाऊन सांगा, बायको मिळणं म्हणजे लॉटरी लागण्यासारखं झालंय. लागली बुवा, नाही तर बायको मिळत असे. बायको मिळणं म्हणजे लॉटरी लागणं आहे मला. हो, पस्तीस पस्तीसचे नवरदेव आहेत आपल्याकडं, जोडीदारांचे ऑपरेशन झाले. हा गडी तसाच बेचाळीस पोरी पाहिल्या का पोऱ्यांना नाही पसंत केल्या. मग त्याला एक माझ्यासारखा भेटला, म्हणला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. त्यानं कानपट्टी ठेवून दिली. मध्ये का बोलली? म्हणली बोलली नाही, मला मारून टाकलं तरी मी याला देणार नाही. का देणार नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता. काय डोकं लावायचं त्याला? हा जी बायकोन फेकू आले काय लोक हे काय हा, ही बायको बिको मिळणार नाही आता. झाकली सव्वा लाखाची. ज्यांचे झाले ते वाचले, जे राहिले ते आता असेच बजाव. कोण खात एम एन फिमे? बावळाटपणा. एम एन फिमे आले माणसं म्हणते असं तसं नीट आहे का? ए विष पाजायला गेली पुतना कृष्णाला. कृष्णाला पहिलं गिराईक होतं, गाठ मोठ्याची घ्या हो. पुतणेच्या स्तनाला तोंड लावलं कृष्णानं आणि डोळेच झाकून घेतले. का घेतले ऐका, कृष्णानं डोळे का झाकले? तर पहिलं होतं विष. कृष्ण म्हणला तकलीफ होईल, हे शंकराला बोलावलं, तू कर तेवढा कार्यक्रम, कारण विष कोणी घ्यावा? शंकरानं. विष प्याले हा म्हणला दूध आपल्याला, दूध संपलं आणि रक्त आलं. कृष्ण म्हणला रक्त नको बा आपल्याला. मग रक्त कोणी प्यायचं? ज्यांचे विचार आसुरी आहे, ज्यांचे विचार आसुरी आहे आणि ज्यांची प्रवृत्ती राक्षसी आहे त्याच लोकांनी मांसाहार करायचा, असं शास्त्र आहे महाराज. कोणी करायचं नाही. <laughs> नाही काय लोक म्हणले हे नाही चालत, ती पोथी वाचीच आहे, काही बरळू नको. काय माणसं म्हणते बा असं का करतं? उत्तर ऐका आणि कुठं चाललं होतं आपण परत ध्यानात ठेवा. कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू झालं आणि अर्जुनाला मोह झाला. इथं आपण दहा मिनिटापूर्वी होतो. हां, ती काय काळजी करायची नाही तुम्ही. हो, आणि नीट वाक्य ऐका. त्यावेळेस धनुष्याला बाण लावला नाही, पण युद्ध सुरू होण्याच्या अगोदर पहिलं वाक्य धृतराष्ट्राच्या मुखातलं का? आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं धर्मक्षेत्रे इथं आपण दहा मिनिटापूर्वी होतो.
हा, ती काय काळजी करायची नाही तुम्ही. मी रातभर कुठे जाऊ द्या, तुम्हाला जागेवर आणून घालणार. आता धर्म बुडाला म्हणून पहिला शब्द आहे धर्मक्षेत्री. आणि धर्मक्षेत्रातून किती अध्याय गीता सांगितली? अठरा. आणि घ्या लिहून अठराचा अठरा अध्याय एका मिनिटात, एकाच मिनिटात अठरा अध्याय लिहून घ्या. अर्जुनाला सांगितलेली गीता किती अध्याय? अठरा अध्याय. ऐका पटकन किती कोणते फास्टमध्ये बरं का, फास्टमध्ये. ब्रह्म एक, ऐ डोक्यातून जाईल तुमच्या पहा. ब्रह्म एक माया दोन, ऐ ब्रह्म एक माया दोन गुण तीन वेद चार भूत पाच शास्त्र पुऱ्या सात वसु आठ भक्त्या नऊ इंद्रिय दहा रुद्र अकरा राशी बारा धनतेर तेरा विद्या चौदा पंधरा तिथी सोळा शृंगार सतरा तत्व अठरा पुराण सव्वेदी जान शशास्त्री कारण अठराही पुराणे हरिशी गाती. आणि अठरा अध्यातली अठराशे नंबरची ओवी येणेवरी ज्ञानदेव सुखे हा झाला. संपला प्रश्न. काय कळलं तुमचं? तुम्ही पहा, कळलंच कुठं काय? दोनच ध्यानात राहिले नाही, अठरा. ऐका परत अठराचे अठरा फास्ट, त्यांनाही सावध बसावं लागत. हा, ब्रह्म एक, ब्रह्म एक माया दोन गुण तीन वेद चार भूत पाच शास्त्र सहा पुर्या सात वसु आठ भक्त्या नऊ इंद्रिय दहा रुद्र अकरा राशी बारा धनतेर तेरा विद्या चौदा पंधरा तिथी सोळा शृंगार सतरा तत्व अठरा पुराण चौवेदी जान शाहीशास्त्री अठराई आणि शेवटचं एकोणीस तू आणि वीस मी येणेवरी ज्ञानदेव सुखी हा झाला. आणि तू आणि मी कळलं बरोबर भक्ती. पुन्हा मुद्द्यावर यायचे, पहिल्या सुरुवात झाली तवाच्या. भक्ती म्हणजे काय? मी आणि तू जाणं आणि जे शिल्लक राहील तिचं नाव. मग दुश्मनी करायची तर बरेचशी करायची, मैत्री करायची. महाराज रोज उदाहरण सांगतो मी, दुश्मनाला सुद्धा चांगलं म्हणण्याची प्रवृत्ती असावा. दुश्मनाला सुद्धा. आणि दुश्मन ए आपला दुश्मन विचारानं असावा, तत्वानं असावा, का असायचं म्हणून असावा? तत्वाने असावा, विचारानं दुश्मनी असावा. हा, तो बी एल आहे, आपण बी एस एल आहे, काय दुश्मनी व्हायचं काम आहे? त्याचा विषय आपल्याला नाही, आपला विषय त्याला नाही. आपलं तत्वज्ञानाशी भांडण असावं. आणि आपलं भांडण कसं आहे, पुढं का गेला म्हणून भांडण आहे. तुम्हाला मोठ्याचं उदाहरण सांगतो एका मिनिटात, बारीक आहे का उदाहरण? ए मोबाईलमध्ये घेऊन जा आणि रोज घरात ऐका, रोज ऐका एवढं उदाहरण. तुम्हाला आणि मला आयुष्यामध्ये फक्त तीन माणसापासून धोका आहे. एक मित्र, मित्र, दोन भाऊबंद आणि तीन पाहुणे रावळे.
आपल्याला प्यायला कोणी शिकवली? मित्रानं. क्वार्टर तोंडाला लावली कोणी आपल्या? मित्रानं. आपल्याला अधोगतीला न्यायचा प्लॅन रचला कोणी? मित्रांनी. आपल्याला त्रास दिला कोणी? भाऊबंधांनी. आणि आपण मूर्ख आहे याचा प्रचार केला कोणी? नातेवाईकांनी. ह्या तीन हलकटांच्या कधी नाही लागायचं नाही. हा, आणि यांच्या जो नादी लागला त्याचं वाटूळ झालं. तुम्हाला मोठ्याचं उदाहरण सांगतो, नीट ऐका महाराज, एकदम मोठ्याचं उदाहरण एका मिनिटात. चार लाख तीस हजार माणसं होती रावणाच्या घरात. चार लाख तीस हजार रावणाच्या घरात माणसं होती, चार लाख तीस हजार. त्याला कुपनाव साखर किती मिळत असेल? हो, किती माणसं होती लिहून ठेवा. ऐंशी हजार बायका होत्या, एक लाख पोरं होते, एक लाख ऐंशी, सव्वा लाख नातू, तीन लाख पाच आणि सव्वा लाख पंतू, चार लाख तीस. गठ्ठा मतदान घरचं न फुटणार. ऐका आता, आणि एवढा मोठा रावण, त्याची लंका सोन्याची होती. आपल्याकडे काय दोनच अंगठ्या तरी पंक्तीत वाट फिरते, भातवाड मटकीवाड भातवाड. त्याची लंका सोन्याची होती शेंबड्या. तुझ्याकडे काय एक दोंड्याची आणि एक मांडव परतणीची. काय तुझ्याकडे? जमीन विकली, ट्रक घेतली, तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. ती ट्रक दुसऱ्याला उधारी विकली, मग यानं तिच्यावर लिहिलं हीच खरी दौलत. आणि ती ट्रक बँकेनं वडून नेली, मग यानं लिहिलं नादच खोळा, घेतलीच का आला. आणि ट्रकवर सगळं गबाळ लिहिलं घरातलं, बंटी वंटी संटी फंटी बंटी, आणि त्याच्या खाली बारीक अक्षरात लिहिलं बँक ऑफ महाराष्ट्राच्या सौजन्याने. काय घेतली मारायला? एकतीस मार्चला कळन काय भानगड आहे. हो, सोन्याची लंका होती, नीट ऐका. आणि रावणाला एक मुलगा होता इंद्रजीत. आणि ऐका नीट आता, आणि मोबाईलमध्ये घेऊन जा. इंद्रजीत मेला तरच रावण मरणार. चौदा वेळा इंद्राला धरून आणलं होतं त्यानं, तो गडी कच्चा नव्हता. इंद्रजितानं रावणाच्या पोरानं क्वार्टर पिऊन नाही. इंद्रजीत जीत, त्याचं नावच काय आहे इंद्रजीत. आपल्याकडे शेंबडं क्वार्टर पित आहे नववीचं, असं एवढं एवढे क्वार्टर आणते क्वार्टर, असं ताईट पाहतोय बापा कधी. आणि बापाला म्हणतोय तुझंच का मी, तुझंच का मी, मग तुझ्यात आणि माझ्यात एवढा फरक कसा? त्याचा बाप म्हणला मी म्हणतोय बा माझा आहे. मग काय करतो ना याला? इंद्रजीत होता. ए चौदा वेळा इंद्र धरून आणला होता, चौदा वेळा. आणि इंद्र म्हणजे देवांचा राजा, धरून आणला. ऐका नीट आता, इंद्रजीत जर मेला तरच रावण मारणार. म्हणजे इंद्र रावण सगळ्यात जास्त उड्या कोणाच्या जीवा हाणीत होता. आणि रावणाला ए इंद्रजिताला कसं मारायचं हे त्याच्या फक्त चुलत्यालाच माहित होतं. आणि त्याचा चुलता होता बिभीषण. मरेपर्यंत घेऊन घ्या मोबाईलमध्ये. तो गडी जाऊन रामाला मिळाला आणि लक्ष्मणाला त्याने सांगितलं, इंद्र तुम्ही रावण मारू शकत नाही, फक्त इंद्रजित मिळाला का मग रावण मिळाला. चुलत्याचा सल्ला, पुतण्या कसा मारावा याची मीटिंग.
ऐका नीट, ही पिऊन मीटिंग नव्हती, शुद्धी हो. असे चकना चुकना खाऊन नव्हती मीटिंग ती. चियर बियर करून गलासाला गलास लावायचा आणि डाळी खाली टरफाल बाहेर, अशी नव्हती ती मीटिंग, विद्वानाची होती. त्यांनी सांगितलं फक्त इंद्रजित असा मरेल, नीट ऐका, जो चौदा वर्ष अन्न खाल्लं नाही आणि ज्यानं चौदा वर्ष पत्नीचं सुख घेतलं नाही त्याच्यात हस्ते इंद्रजित मरणार आहे. आणि असे तुम्ही दोघंच आहे, राम आणि लक्ष्मण. फक्त त्या एक काम करा, इंद्रजिताला जर मारायचं असेल तर महाराज फक्त इंद्रजिताचं एक वैशिष्ट्य आहे, त्याच्या धनुष्याला बाण लागता कामा नये. इंद्रजितानं कधी धनुष्याला बाण लावला तर त्याला पराजय होत नाही, हा इतिहास आहे. रामाचा सुद्धा कार्यक्रम होईल, फक्त सावध राहा. मीटिंग संपली. इंद्रजिताने पाठीमाग हात घातला भात्यात. काय बोलायचंय मला, इंद्रजिताने पाठीमाग हात घातला भात्यात आणि बाण काढायला गेला. महाराज बाण काढायला गेला तर समोरून बाण इतका जोरात आला महाराज, नीट आहे का? ए इंद्रजिताचा हात उडाला, ए उडाला हात, हात उडाला, इतका जोरात उडाला हात. आणि तेवढा भात्यातून बाण जर हातात येतो, रामाचा सुद्धा कार्यक्रम होतो भाऊ. पण नाही चालत महाराज, ललाटीचे ते नाही चालत. हात उडाला, महिला मंडळ बारीक आहे का, आणि धाडकन अंगणात येऊन पडला नवऱ्याचा हात. रावणाची सून, रावण तिकडे नका लक्ष देऊ, ए रावणाची सून, ए रावणाची सून सुलोचना, इंद्रजिताची बायको बाहेर आली. सून पतिव्रता होती त्याची. रावण एकादशी धरीत होता, बागल नव्हता तो. आली बाहेर आणि तिनं हात पाहिला तुटलेला. तिचं वाक्य ऐका नीट, ज्याने इंद्राला हादरवलं त्याचा हात तोडण्याची डेअरिंग केली कोणी? एवढा विश्वास होता नवऱ्यावर. कोणी तोडला असेल हात? माहेरचेच होते तिच्या, तिथून कुठं लांबची नव्हती, टोळ्या सगळ्या वाड्यातल्याच. महाराज तिने सांगितलं हात तोडायची डेअरिंग केली कोणी? तुटलेला हात हल्ला, हल्ला, तुटलेला हात. इंद्रजिताचा वटेवर तुटलेला हात हल्ला तर तो हात काय म्हणतो हे तिला कळत होतं. याला पतिव्रता म्हणतात. नवरा कामावरून आल्यावर बायको म्हणते चहा ठेव का, मग का दारू पाहिजे त्याला आल्यावर. नवरा उभा आहे धडधडीत आणि बाई म्हणते काय लागत आहे, काय माणसं आहे महाराज. आपली बायको आपल्याला विचारी ती चहा जेवण झाले पाणी देऊ का. किती हलकट निवड आहे आपली, पहा ना तुमची बिन माझी. काय करा महाराज, एवढी उशी हा एवढी हुशार ए एवढी हुशार बायको होती महाराज. तिने तुटलेला ए तिने तुटलेला हात पाहिला आणि त्या हाताला तिनं कागद आणि पेन दिला आणि त्या तुटलेल्या हाताने लिहिलं, तुझ्या माहेरच्यानी माझा घात केला. आणि केलाच होता. ती काही कच्ची नव्हती. तिनं हातात घे हात ए हात घेतला तुटलेला आणि डायरेक्ट रावणा पुढे गेली. रडत होता रावण. इंद्रजित गेला का माझा कार्यक्रम झाला, माझ्या सुनेला काय उत्तर द्यावा? ती सांगितलं, राम मामजी मी ज्यांना हात तोडला त्याचा बदला घ्यायला चालली. रावण म्हणला जा बुवा जा जा म्हटलं. मग तुम्हाला विचारायला का आली? ती म्हणली मी खानदान घराण्यातली आहे, मोठ्याची आज्ञा घ्यावी हे माझं काम आहे. ते काय बोलायच्या गोष्टी आहेत काय? आणि मग ती गेली आणि दरबारातली माणसं याडपट होती रावणाच्या बी. हे मोठ्यांच्या मागे हिंडणारी इडीच असतात. ती दरबारातली याडपट काय म्हणली माहिती का रावणाला? तुला कळत कसं नाही, तरुण सून आहे तुझी, तो रामाकडे पाठवली, रामाची बायको तुझ्या ताब्यात आहे. उद्या जर रामाची बुद्धी बदलली, मधली लोक लई नंकट राहते मला. आणि तो जर म्हणला माई सु बायको आणून दे तू सून घेऊन जाय तर तू काय करशील? रावण म्हणला ए मूर्खाओ, नीट वाक्य ऐका. रावण म्हणला ए मूर्खाओ, ऐका नीट, ज्या राज्यात रामासारखा राजा आहे, लक्ष्मणासारखा भाऊ आहे आणि सीतेसारखी पतिव्रता आहे, त्या राज्यात स्त्रीवर अन्याय होणार नाही याची मला गॅरंटी आहे. अरे शत्रूला सुद्धा चांगलं म्हणण्याची दानत असावा, शत्रू तसा मोठा असावा. आपले थोरल्याने गाडी घेतली, धाकट्या म्हणला <laughs> लुटलो बा, काय जळक आहे. आपल्या एखाद्यानं गाडी घेतली ना तर आपली माणसं दरिद्री आहेत, हसत सुद्धा नाही, हप्त्यावर घेतली असेल काय मुळ्यात दुखात का तुझं हसना मरू दे जाऊ दे. हा एखाद्यानं लय उंडा घेतला, पुरीत खोड असेल, अरे गप ना पण तू. एखाद्यानं घेतलंच नाही लफडा, अरे पण तू गप ना डोकाला. अहो महाराज दुश्मनाला सुद्धा चांगलं, मला एक सांगा याच्यापेक्षा विद्वानपणा असेल? अहो जाऊ द्या, राम आपला दुश्मन आहे पण चांगलाच आहे, हे म्हणण्याची प्रवृत्ती कोणची होती? रावणाची. आणि सख्या भावाची पुतण्या मारायची मिटिंग होती, एकाच बापाची होती दोन्ही बी. मग मला सांगा आपल्याला बाहेरचे चांगले का जवळचे? मग नादी लागायचंच नाही या तिघांच्या, मित्र भाऊबंध पाहुणे रावळे, आग लागू दे त्यांना. हो मंदोदरीनं प्रश्न विचारला होता रावणाला, तुम्हाला मला सवती किती, फक्त खोटं बोलायचं नाही. रावण म्हणला एकादशी मी खोटं बोलत नाही. रावण एकादशीला खोटं बोलत नव्हता. ती म्हणलं, रावण म्हणला ऐंशी हजार. ती म्हणली मग त्यातली आवडती कोणती तुम्हाला? रावण म्हणला गोठाळा झाला, मंदोदरी पुढे दुसरीचं नाव घेता कसं, मग तर भांडण होईल. रावण म्हणला तू हा प्रश्न मला काय विचारू राहिली? ती म्हणली मग रामाची लाडकी सीता पळवताना तुम्हाला लाज कशी नाही वाटली? तो काय कच्ची, ती काय कच्ची नव्हती, पतिव्रता होती महाराज ती, काय बोलायच्या गोष्टी का त्या? मग रावण म्हणतो, मंदोदरी म्हणली गप्पा हाणू नका, फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही तुमची इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? ऐका आता लय बारीक, तुम्ही तुमची इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? डोळे पाणवले रावणाचे.
रावणाच्या डोळ्याची कड ओली झाली आणि रावण मंदोदरीला म्हणतो, मंदोदरे, सीतेकडून माझी इच्छा मी कालही पूर्ण केली असती, आजही केली असती आणि आत्ताही केली असती. मी सीता वायुमार्गाने आणली, हनुमान येईल लंका पेटवील ही भीती मला नाही. मंदोदरी म्हणते, वेदाच्या गप्पा सांगू नका, पळून आणलेल्या सीतेकडून तुम्ही तुमची इच्छा का पूर्ण केली नाही? रडला रावण महाराज, रडला. रावणाच्या डोळ्याची कड ओली झाली आणि रावण मंदोदरीला म्हणतो, मंदोदरे, मी माझी इच्छा आताही पूर्ण केली असती, आत्ता सीता माझ्या ताब्यात आहे, पण तुला म्हणून सांगतो मंदोदरे, मी माझी इच्छा का पूर्ण केली नाही ऐक. मी सीता पळवायला गोसाव्याचं रूप घेऊन जेव्हा झोपडी पुढे गेलो ना, तेव्हा मी सीतेला म्हणलो होतो, माय भिक्षावाडा, मी खानदान बघताय, लंका जळाली तरी चालेल, पण माय ह्या शब्दाला मी धोका देणार नाही. याला रावण म्हणतात. लंका गेली महाराज अख्खी. बीटी बचाव ज्याचं भाषण आहे त्यानंच बायको चेक करून आणली आणि भाषण बीटी बचाव आहे, मुलगी वाचवा, तुम्ही चेक करून आणा. अ इथं माय शब्दाला धोका द्यायचा नाही ना. अख्खी लंका गेली तरी, अहो गेली. कुंभकर्ण म्हणला, का रे लय गप्पा आणतो, आणि मग तू तर रामाचे कपडे घालून सीतेला वश करायला गेलता, तेव्हा का बोलतो? त्यावेळेचे वाक्य ऐका रावणाचे. कुंभकर्णाला रावण म्हणतोय, मी सीतेला वश करायला रामाचे कपडे घालून गेलो, रामाचे कपडे घालून सीतेला वश करायला गेलो, पण तुला म्हणून सांगतो, मी सीतेच्या समोर रामाचे कपडे घालून उभा राहिलो आणि सीतेनं माझ्याकडे पाहिलं, खळखळा डोळ्यातल्या पाण्याच्या धारा रावणाच्या खाली आल्या आणि रावण म्हणतो, सीतेनं माझ्याकडे पाहिलं आणि तुला म्हणून सांगतो कुंभकर्ण, नजरेला नजर भिडली आणि माझ्या शरीरातला काम गायब झाला रे, काम गायब झाला. एवढी सीता पतिव्रता आहे, एवढी सीता रडला. आणि रावण म्हणतो, पुढचं सांगू तुला, माझ्या शरीरातला काम गेला तर जाऊ दे रे, माझ्या शरीरातला काम गेला तर जाऊ दे, पण माझी मंदोदरीच मला आई दिसायला लागली, याच्यापेक्षा वाईट काय. पोथ्यांमधली आ उर फटे अभ्यास करीत नका जाऊ कधी. हो, लोक कोणाबद्दलही काय बोलत आहे, सगळ्या बाया त्या काही काही शिवाय देत्या, काही काही राम वनवासाला पाठवला आणि काही काही वनवासाला पाठवला, रामाची चूकच नव्हती काय? तुम्ही म्हणाले येडं आणलं कोणी, रामाची चूक काढी तरी. मला येडं नाही, मला गांडू म्हणा, मी पटवून देणार मला. हा, मी तुम्हाला वव्यांप्रमाण पाठपर्यंत तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मंदोदरी ही मंदोदरी ही जमदाग्नी ऋषीची पत्नी रेणुका होती. मंदोदरी ही जमदाग्नी आपलं कैकई ही जमदाग्नी ऋषीची पत्नी रेणुका होती. नवऱ्यानं बायकोला पाण्याला पाठवलं आणि पाणी आणायला उशीर झाला म्हणून नवऱ्यानं बायकोचं मुंडकं उडवायला लावलं पोराला. ज्यानं उडवलं तो होता परशुराम, जिचं उडवलं होतं ती होती रेणुका, आणि ज्यानं उडवायला लावलं होतं तो होता जमदाग्नी ऋषी. आणि तीच रेणुका पुढं कैकई झाली आणि तोच परशुराम पुढं राम झाला. आणि आईनं पोराचा बदला घेतला गैर काय?
आणि हे माझं म्हणणं नाही, रामाचं म्हणणं आहे स्वतःच. प्रभू रामचंद्र म्हणतात, आई ज्या अर्थी मी वनवासाला जातोय ना त्या अर्थी मी कधीतरी एखाद्या आईचा छळ केलेला असावा आणि त्याचं कर्म भोगावं लागलं. मग काकड्याच्या सांगतेला सांगून ठेवतो, नुसते गण लावून देव भेटू नका. रातभर भजन केल्यानं देव भेटत नाही. मेले जपी तपी सपनात नाही. मेलो आम्ही वीस वीस वर्ष टाळ कुटू कुटू, अजून माझ्या सपनात नाही देव आला. मला म्हणला सुद्धा नाही तुला काय चाललंय, का तू असाच मरतो आलडून. हा, कधी बी ध्यानात ठेवायचं महाराज. हो, एक वाक्य नाही ऐका ना, आजच्या कीर्तनात पहिलं एक वाक्य लिहून ठेवा म्हणजे पुढे सरकायला अभंगाच्या. आयुष्यामध्ये तुम्हाला देवाचं भजन करता आलं नाही तर करूच नका. माळ घालताच आली नाही तर घालू नका. कुणाचं चांगलं करताच आलं नाही तर करू नका. पण ईश्वरासारख्या आईबापांना आणि संतांना कलंक लावू नका. हीच देवाची पूजा, हीच देवाची पूजा. देव चोळल्यानं देव भेटत नाही. आला तर फडतो मरायला. देव चोळल्यानं कुत्रा आलं त्यांना देव फेकून आणला कुत्र्याला. काय देव पूजी तू. हो, काय करू नका. आला गुरुवार पुढच्या महिन्यात, करा करा. अरे काय लबाडे हे. चार गुरुवार पैकी एखाद्या गुरुवार नवऱ्याच्या बाहेर पडली का? नाही. अय नाही, मग हे आणलं कुठून? अय एवढी तरी माहिती आहे का तुम्हाला? नीट आहे का? ए एवढी तरी माहिती आहे का तुम्हाला का एकट्या लक्ष्मीची कधी पूजा करू नये? एकट्या लक्ष्मीची कधी पूजा करू नये. लक्ष्मी सहित शोभे. तुम्हाला एवढं तरी डोकं आहे का? चालल्या पोथ्या. पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला? पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी तुझून संसारी. शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन, दोन चार कुत्री त्याच्या मागं पिशीत नेली कुत्र्यानं आणि लिंबूच घेऊन आला. आणि पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गे भारी. शंकर म्हणला कपून टकेन कपून. मग पार्वतीनं आरती बदलावली, घालीन लोटांगण. काय करता मग? माझं कीर्तन आहे, ए माझं कीर्तन ऐकून गेलेल्या माणसाला सहा महिने अटॅक आणि बीपी.